साम्राज्य सामान्यांचा असामान्य आवाज खासदार जय सिद्धेश्वर महाराज यांनी सोलापूरकरांची दिशाभूल केली प्रमोद गायकवाड सोलापूरचे भाजपचे खासदार डॉक्टर जय सिद्धेश्वर महाराज हे जातीचा खोटा बनावट दाखला बनवून सोलापूरच्या लोकांची दिशाभूल केली आहे अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष प्रमोद गायकवाड यांनी केली विद्यमान खासदार बी जे पीचे अधिकृत उमेदवार जय सिद्धेश्वर महाराजाने दोन हजार एकोणीस साली या सोलापूर जनतेचा मतदारसंघाचा खोट्या जातीचा दाखला दाखवून सगळ्याची दिशाभूल करून लोकांची मतं घेऊन तो निवडून आलेला आहे त्या निमित्तानं मी स्वतः जय सिद्धेश्वर महाराज खासदार बी जे पीस बी जे पी पक्षाचे खोटे उमेदवार आहेत हो अनुसूचित जातीचे नाहीत देशी समाजाचे नाहीत तरी पण बेडा जिंगाम दाखला तर वापरून त्यांनी निवडून आलेला आहे आज जर सोलापूर शहरामध्ये बघितलं की अनेक महाराज अनेक अनेक विद्यमान सध्याचे विजय देशमुख आमदार हे स्वतःही अनुसूचित जातीचा जा दाखला काढला अशा प्रकारचे पेपरला फोटो होते त्यांची मुलाखत होते पण या सोलापूर शहराचे जे, जे स्वाभिमानी लिंगायत समाज आहे या लिंगायत समाजाचे जे अध्यक्ष आहेत विजय हत्तोरे साहेब यांनी त्यांनी एक आवाहन केलेलं आहे सोलापूरला की सोलापूर शहरामध्ये जे जय सिद्धेश्वर महाराज सारख्या माणसांनी खोट्या जातीचा जा दाखला काढून जर निवडणूक लढत असेल त्या निवडणूक लढवित असताना आम्ही लिंगायत समाज लिंगायत समाजाचे विजय देशमुख असू द्या कुठलाही महाराज येऊ द्या लिंगायत समाजा लिंगायत समाज म्हणून स्वतःला म्हणणारे आणि अनुसूचित जातीचा दाखला काढून निवडणूक लढवणाऱ्याला आम्ही मतदान करणार आहे मतदान करणार नाही कारण आम्ही लिंगा समाजात असताना अनुसूचित जातीचा दाखला वापरून फार मोठ्या आमच्या लिंगायत समाजाचे संपूर्ण सोलापूर शहरात नाही जिल्ह्यात नाही भारत देशामध्ये बदनामी होत आहे जर कोणीचा दाखला आणत असेल आम्ही त्यांना हलून पाडू त्यांना आम्ही मतदान करणार आहे त्यांना सत्तेपासून दूर ठेव हो। अशा अशा प्रकारचं एक आव्हान लिंगायत समाजाने केलेलं आहे मी लिंगायत समाजाचा खरोखरच मी आभार मानतो कारण लोकशाहीला मानणार आहे छत्रपती शाहू फुले आंबेडकरांना मानानं जो लिंगा समाज आहे खरोखर लिंगायत समाजाने स्पष्ट भूमिका घेतलेल्या आहे पण आदरणीय विजय देशमुख साहेबाने या जय सिद्धेश्वर महाराजाला त्यांचे उमेदवार दिले आणि निवडून आणले परत एकदा त्यांनी परत एकदा कुठल्या तर महाराजाला खोटे जातीचा जा दाखल देऊन आणून निवडून आणून द्यायचा हे फार मोठं लोकशाहीला घातक का आहे कारण ज्या महामनव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्हाला मागासवर्गीला जे मा कवच कुंडले दिले कवच कुंडले म्हणजे कोण संविधान संविधानाच्या जा मानाने संपूर्ण मागास एस सी असू द्या एन टी असू द्या व्ही जे टी असू द्या या सर्व लोकांना मानव सन्मानाने जिंकण्या रान मानव जगण्यासाठी मान उंच करण्यासाठी एक प्रकारचा आम्हाला संविधानाच्या जा माध्यमातून न्याय देण्यासाठी महामानव डॉक्टर बसाहेब आम्हाला आरक्षण दिलं आहे पण आरक्षण दिलं पण आरक्षण लोकच आमचे खोटे दाखले घेऊन इसकावून घेत आहेत पण अशा हे जय सिद्धेश्वर महाराजाचा दाखला रद्द झालेला आहे जय सिद्धेश्वर महाराजावर चारसबीजचा गुन्हा नोंद केलेला आहे तरी बी कोर्टामध्ये न्यायालयामध्ये प्रविष्ट असताना आम्हाला न्याय मिळत नाही गेल्या अनेक वर्षापासून सा पाच वर्ष हो, होत पाच वर्ष होत आले आहे आत्ता पण आम्हाला कायद्याच्या माध्यमातून आम्हाला न्याय मिळत नाही कारण न्याय हे लोक लोकतंत्र लो हे एक प्रकारचं घाणवट पडलेलं आहे बी जे पी भी सरकारला भीत आहे नी अमित आणि नरेंद्र मोदीला हे सरकार भीत आहे म्हणून आज मी स्वतः जय सिद्धेश्वर महाराज परत एकदा निवडणूक लढत असे तर सोलापूर जनतेला जे वीस लाखाचं जे मतदान आहे त्या वीस लाखाच्या मतदानाला मी हा जुळून विनंती करतो की तुम्ही मतदान करा जरूर करा चांगल्या व्यक्तीला कुठल्याही पक्षाचा असू द्या आपण मतदान लोकशाहीच्या माध्यमातून करा पण खोटे जातीचे जा दाखले साधू संतांना एक प्रकारचा बदनाम करण्यासाठी आपण मतदान करू नका कारण आपला सोलापूरच्या शहराचा विकास खुंटलेला आहे तरुणाला हाताला काम नाही फोटाला भाका नाही अशा प्रकारचं आपलं सरकार आपलं सोलापूर शहर जिल्हा हे उद्व्वस झालेले आहे म्हणून या जय सिद्धेश्वर महाराजाचा परत उभारला त्याला हाणून पाडा त्याला मतदान करू नका असे मी विनंती करतो